हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, आयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. उद्या पहाटे चार वाजून छप्पन मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. रात्री सात वाजून बत्तीस मिनिटानंतर शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. उत्तर रात्री दोन वाजून पन्नास मिनिटानंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सायंकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून छप्पन मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी ती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सात मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रात्मी प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम सहस्रे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे भौम वासरे धनिष्ठा नक्षत्रे ऐंद्र योगे पालव करणितकायाम अष्टमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कणप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी क्षमा करा सायंकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळी याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक वीस, तेवीस आणि चोवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो. आता बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त मासामध्ये नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तेवीस आणि चोवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक वीस, तेवीस आणि चोवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तेवीस आणि चोवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बावीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तेवीस. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण या प्राणप्रतिष्ठा विधीनंतर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून या मूर्तींवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तेव्हाच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या जागृत राहतात, अन्यथा यांना खंडित मानले जाते आणि त्यांचे विसर्जन देखील करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निवडण्याचा प्रयत्न करू नका. कारण काय की मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसणार आहे, तेव्हा त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये अष्टमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले माता किंवा पिता आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. कालाष्टमी आहे मित्रांनो. जर आपण शिवभक्त असून काल भैरवाची सेवा करत असाल तर या कालाष्टमीचा आपल्याला उपवास करायचा आहे आणि सायंकाळ नंतर या कालभैरवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला विभूती हातामध्ये घेऊन आपल्याला ही ती भारायची, काल भैरवाष्टक म्हणायचे आहे आणि विभूती भारून मग आपल्या अंगाला भस्म लावायचं आहे मित्रांनो. यामुळे आपल्याला कालभैरवाचे कवचही प्राप्त होते, सुरक्षा कवच प्राप्त होते, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो मित्रांनो. आणि जर मंदिरात आपल्याला जाणे शक्य नसेल किंवा जवळपास मंदिर नसेल तर मग मात्र आपण घरच्या घरी रात्री झोपण्यापूर्वी हे कालभैरवाष्टक म्हणू शकता मित्रांनो आणि विभूती धारण करू शकता, याचे हवन देखील करू शकता. तर यापैकी आपण काही करत असाल तर करावं मित्रांनो. नव्याने काही सुरुवात, अग्नी पृथ्वीवर हजर आहे यावेळी, त्यामुळे आपण हे करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद करू नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. मित्रांनो, रात्री सात वाजून बत्तीस मिनिटांनंतर मृत्यूयोग आहे. हा मृत्यूयोग जो आहे हा जनन शांती संबंधी आहे. या वेळेनंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती ही बाराव्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी करावी लागणार आहे मित्रांनो, विधिवत पंडिताच्या माध्यमातून. यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ घटना ज्या असतात त्याची तीव्रता जास्त असू शकते मित्रांनो. म्हणून हा सोपस्कार आपल्याला कर्मकांड करायचा आहे. अग्नी पृथ्वीवर हजर आहे तेव्हा नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करणार असाल तर करा करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडून नये, अन्यथा आपल्याला दोष लागेल. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण महत्वाचे कामे या काळात शक्यतो करू नका, रेग्युलर जी आहे तीच करा मित्र. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो.